येत्या दिवसाचे बारा वाजले, दिवसाचे बारा वाजले, तू घरात काय करत होती?
काय हरवळा मारत बाई? माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होती.
काय ग
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होती.
असं बोल ना मग.
बरं, काय आरोळा मारत आल्या?
ए मावशीबाई, तुला आता सांगू मग?
नाही, या सगळ्या उठ या का तो बाबा तुझा अंधा आरामात आहे जो.
ओय आता सांगते ना मावशीबाई, तुला आता सांगितलं असतं पण मला लाज वाटती.
हा सांग. लाजू नको, लाजू नको, लाजू नको की
ओय पुढं ग
गाणं नाही का जवळ ये, लाजू नको.
असं बोल म्हणा.
हा हा, काय झालं?
ए त्या तुझे काय कशाला तू जन्म होता गल्ला होता का नाही?
हा, गल्ला होता, गल्ला होता.
किती भरला होता?
आठ म्हणून एक छटा.
ए त्या तुझ्या काळा कृष्णाने आमच्या लई खोड्या केल्या.
काय खोडी केल्या?
मावशीबाई, मी माझ्या घरून चालले तर कुमारची घरी मटक्या न्यायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा दहा सोडून वीस रुपये घ्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्या बाबांना मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले होते कुंजवनात.
मग
तुझा काळा मट कृष्णा कोणत्या काळ्या कोपऱ्यातून आला, त्यांनी माझी माटच फोडली.
मार फोडली. ज्या टायमाला तो कुंभाराच्या घरून मटके आणली त्या टायमाला कशी वाजत होती,
अशी टना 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 टना.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बत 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 बत. हम्म
अजून दोन वर्ष चांगली वाजली,
का बर ग?
मग अशी फप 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 फप.
ए अगं नीट बोल.
एकटी तुझीच खोडी केली का?
माझी नाही, सगळ्या मुलींची गेली विचार यांना.
कोणाचं काय केलं का?
अगे मावशी, माझी सकोडी केली का तुझा काळा कृष्णानं?
काय केलं?
काय नाही त्याला असं विचार. मावशी, सकाळी सकाळी मी भांडे घासत होती, तुझा कृष्णा कुठून आला काय आला? माझ्या जंपरची कसली सर करून.
जंपाराची कसने ओढली.
हा.
अजून कोणाचं काय केलं का?
मावशी, अगं तुझा काय कृष्णाने माझी सगळं खोडी केली ग मावशी.
काय केलं?
मावशी, अगं एका दिवसाची गोष्ट, हे एका दिवसाची ग मावशी.
एकादशी. हा हा.
अगं उन्हाळा दिवस, आम्ही दोघं नवरा बायको बाहेर झोपेल मावशी. तुझा काळा कृष्णा कुठून आला?
आता एक हजार आहे भाऊ. आम्ही काय माया घाल राहलो दांडे तुमना घर सल्ला निवत का तुमना?
मावशी, अगं तुझा काय कृष्णा कुठून आला काय आला मावशी? अगं माझी लंग्याची नाडी सोडून चालला गेला ना गं.
लंगेची नाडी आणि तड कस का आज येतात त्यांना
मा हे अगं मी जखमध्ये होते ना ग.
म्हणजे झोपा कारभार कट्टा घेतो,
हा
म्हणजे एवढा बेकार बेकार कोडी करतो तो.
मा
कोणाची साडी फाडतो, कोणाचा मा माठ फोडतो, कोणाचा दही खातो, कोणी काय लंगाने नाडी.
एवढे बेकार बेकार काम करतो.
हा मावशी.
ठीक आहे, कथा आहे तो.
मावशी तुझा काय कृष्णाने समजावून दिले तर तुझी गोकुळात मी सोडून चालले गेलो. चला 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 चला
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
जाय मग शिकून दे लवकर.
कथा आहे तो कृष्ण. अरे बाळकृष्ण, हे बाळकृष्ण,
हो, पास बुलाती है, कितना सताती है माँ, माँ, ओ माँ, पास बुलाती है, कितना सताती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है, जिनके सर पे ममता की दुआएं, किस्मत वाले होंगे जिनकी माएं, याद मिलाती तेरी। काय करते
बुबू बुबू.
आता मी काय बुबू पिण्यासारखं राहिलो का?
अरे बेटा, आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो बेटा.
मा
वाव
वा मा
वा,
हो अ तुम्ही माने याला ना पोटनी. माँ तो कितनी घोड़ी गए,
कितला भारी बोलस रे तू. गोडी हे दोन चार गोडा लाई दे मन मागे. बोली रे बोली.
माँ तो कितनी चारी गए,
थू थू
तुना पाहिजे उतर गौरणी हप्ता मा
पादी पादरी गए
पादरी पादरनी पेरे की पेरी पेरे की पेरी पेरे की पेरी पेरे लाल.
प्यारी प्यारी गए ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये जो दुनिया के पितन के कांटों का तू फुलवारी गए ओ माँ, ओ माँ, ओ माँ,
खबरदार,
काय झालं?
काय खोडी केल्या गवळणींच्या तो
कोण मी कोणी केलं आणि तुला कोणी सांगितलं असं?
तो मग राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चुंगू म्हणे, गंगू म्हणे, साड्या पाड्या सोड्या पाड्या कर्माचा धसा लावल्या म्हणे.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चुंग साड्या पाड्या सोड्या पाड्या कर्माचा राधिका म्हणे, गोपिका म्हणे, म्हणा साड्या पाड्या सोड्या पाड्या राधिका म्हणे, गोपिका
काय केलं म्हणे? कोण म्हणे? काय केलं म्हणे? कोण म्हणे? काय केलं म्हणे?
तू महिना गोधड्या म्हणे.
म्हणे आवाले की सुरी राहिने आधी
एंटम येतो एंटम.
क्या हुआ?
बोल नका, बोल नका, फक्त काही अडचण नाही, फक्त बोलू नका. बोलायचंय तसं इथला जा.
हा त्याचा फोटो बी काढल्या लागलं तर फोटो काढा, सगळं काय करा. अरे तुमले एवढं माहित नाही, आठ आठ महिना राहायचा ना आमले जातोर बागाळणं पडस, तुले काय भेटणार आहे?
ए आहे अगं त्या एंटम एंटम त्या गौनी माझ्या खोड्या करतात.
हा?
माझा मोत्याने गुंफलेला चेंडू, सोन्याचा विटी दांडू.
काय केलं? हा
आम्ही घरी गोपाळांनी चेंडू बडीचा इट्टी दांडीचा डाव मांडला होता.
हा
तो चेंडू बी इट्टी दांडू घेऊन आला आणि त्यांच्या गर्दीमध्ये जाऊन पडला.
मी लुगाडा खायला बी घाबरत नाही.
नाही म्हणजे हो, म्हणून तुझा आणि चेंडू ते घेऊन ये.
हो चालेल, हो चालेल.
हा लवकर ये.
हा
कावा बहीण गोपा
का पिटी नको का?
व तुले लई जाय तो दल्ला बाप्पा.
मावशीबाई, माझ्या हातात सुपड, माझ्या हातात सुपड तुला घेऊन जाय. भाऊ भाऊ गाव चोपड.
बर.
व मनात्मा काही ना माई,
मना आत्मा काही ना माई, तुले लय जाय विटणार नाही.
ए आत्या, आज काय पण बोलती का ग?
बरं, तुमच्या खोडी माझ्याजवळच सांगितल्या आणि माझ्या देवाच्या खोडी मी कोणाजवळ नाही जग.
हा. ए काय खोडी केल्या तुझ्या देवाच्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
मोत्यानं उभलेला चेंडू आमच्या जवळ, तो खोटं बोलतोय. आमच्या आमच्या जवळ चेंडू नाही.
चला एक एकीची झडती द्या.
ए
माझ्या वटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवलं नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, माझ्या वटीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवलं नाही.
चेंडू नाहीये,
ए नाही सांगितलं ना तुला?
कोणताच नाही चेंडू.
मावशीबाई तुझा देवाचा चेंडू हा मी नाही आणलो.
पाय बरं, चला लाईनीनं उभे राहा, मी मोजस ना ते चेंडू.
आम्ही का? चालेल.
चेंडू नाही येत ना तुमना पा, मी मोजस ते चेंडू. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सत बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नाम अठरा, बे दहा वीस, वीसच्या वीस चेंडू देऊन टाका.
अय ते काय चेंडू आहे का? ते देवान दिलेली श्रीजातीला स्तन आहे.
स्तन तुम्ही बाय आहे, मी बी बाईच आहे.
मग हा तू पण बाईच आहे.
बाई बाई मग काही फरक?
मावशीबाई कुठलाच फरक नाही.
तुमले स्तन दोन मिनिटं आधीच खरं खोटं करले होत ना आपण. तुमले स्तन आणि मी का बराशी चिप्पट पडी जायले, मला अशा गोचड्याच का पर लटकेले ती ये ना कारण काय?
अगं मावशी तू आज खोकरायला ग.
वांज खोकरा मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
मग बरोबर म्हणते, तू नक्की राग खाऊन पैदा केला असेल.
राखीन मुलं होता
तुला माहिती नाही मावशीबाई, मी रानात गेलते, तिथं रानगौरी आणली, तिला भाजली, एवढीच खाल्ली, मला साडेपाच मुलं झाले.
साडेपाच, अर्धा काही जडा होता वय.
हम्म. अय ते छोटूस बाळ माझ्या पोटात आहे.
बाबू
बाबूनी लड्डू लड्डू.
लड्डू बोलीस मग तुम्ही तुला ग
अगे मावशी, मी बी रानात गेली, रानगौरी आणली, त्याला भाजली, एवढीच खाल्ली का मावशी? तुला माहिती आहे ना मला काय आलं?
काय
तुला माहिती आहे ना काय आलं?
जेसीबी होई न होई तुले
ए
तब्येत ना मान तुमका पोकल्यान जाय का टाक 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 टाक.
माझ्या मुलाचं नाव मिठू.
हा
मिठू
मिठू तुला ग
मावशी, अगं मी बी रानात गेली मावशी, रानगौरी आणली मावशी, तिला भाजली मावशी, मी एवढी खाल्ली मावशी.
मग किती?
मला मुलं किती झाले का? अगं सहा मुलं सहा मुली झाल्या मावशी.
माय व डायरेक्ट एक डझन.
मा
का बर तुले का निवडलं उभं राहणे होती व?
अगं मला या गावची सरपंच व्हायचंय ना का?
बेकार मतदान पडी बर,
ए
बेकार काम आहे. म्हणजे
राखेने जर मुलं होतात
मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काय गरज आहे?
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं, त्यांना स्वयंपाक बनाडतो, त्यांना कपडा बी देऊ, थोडस काही चुकावणं त्याला घेऊ गोमालस गोमान तर जाऊ दे.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं, त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ, त्यांना कपडा बी देऊ, जाऊ दे.
रात ना बारा एक ना टाइमले कुमचाडच बी तो मी नवरा सोड देऊ,
अगं आम्ही सगळ्या मुली नवरा सोडून दिले मावशी, तुम्ही सोडून दे,
सोड देऊ.
सोडून दे, जाय लवकर.
कदा तो नवरा त्यांनी मायना नवरा
काय ग तू एवढी देखणी गावनी, एवढी सुंदर मावशी, तू याला जमत कसं काय आवडला का तुला?
लग्न थोडी होतो इंस्टाग्रामवर चॅटिंग कर राहील का जन्म पडी जायले तो कोयला पिक्चर देखेला तो कोयला
मा हा हा हा
शाहरुख खान आणि अमरीश पुरी
हा
तो पिक्चर देखेले का? अमरीश पुरीने शाहरुख खानना फोटो जाई दिलता आणि हिरोईन सोबत लग्न करवत तसाही लपडा माऊली जायले कदा तो नवरा
पाय आता कुठे येत, सोडून दे त्याला, जाय लवकर.
आत्या जोडे जाऊन.
का रे ओ नवरा भाऊ
आज हम तुम और सनम मिलके वादा करें, मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे। आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें। मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे। आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें।
चांदनी रातों में याद जब आते हो, हो चांदनी रातों में याद जब आती है, मेरे दीवाने को कितना तड़पाती है। ओ चांदनी रातों में याद जब आती है, मेरे दीवाने को कितना तड़पाती है, मेरे दीवाने को कितना तड़पाती है। आजा मत और सनम मिलके वादा कर, आजा मत और सनम मिलके वादा कर, आजा मत और सनम मिलके वादा कर।